मिरज शहर पोलिसांकडून एक गावठी पिस्तूलसह दोन जिवंत काडतुसे व एक इनोव्हा कार जप्त, दहा लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. मिरज शहर पोलिसांनी एक गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे आणि एक इनोव्हा कारसह दहा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून दोघा जणांना अटक करून त्यांच्याविरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. मिरज शहर पोलिसांकडून रात्रीची गस्त सुरू असताना गांधी पुतळ्यासमोर संशयितरित्या एक इनोव्हा कार थांबल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांच्या पोलीस पथकाच्या निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी सदर इनोव्हा कारची व कारमधील दोघांची चौकशी करून कारची तपासणी केली असता कारमध्ये एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी कारसह दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस पस्तीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीमध्ये दस्तगीर शौकत बावा वय सदतीस वर्ष, राहणार इसापुरे गल्ली आणि अजल अहमद मदार वय बत्तीस, राहणार इसापुरे गल्ली मिरज अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.